महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
तुमच्यामधूनच एक फक्त एक पाऊल पुढे ठेवून अभ्यास केला, प्रत्येक शिक्षकाच्या सूचनेनुसार अभ्यास केल्यानंतर यश मिळते.
तुम्ही
ऑर्डर्स घेऊन पठाण सरांकडे.
गुणवंतांचा सत्कार समारंभाचा कार्यक्रम ठेवला, काय सांगाल सर?
आज आमच्यासाठी एक आनंदाचा दिवस की गरुड झेप अकॅडमीच्या माध्यमातून Indian Navy M R S S R दीडशे मुलांचा त्या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे आणि हे मुलं आता M R S S R नेव्हीमध्ये नोकरीपर्यंत पोहोचले आहेत. त्याचप्रमाणे सत्तरपेक्षा जास्त विद्यार्थी एअरफोर्समध्ये एअर एक्स ग्रुप आणि वाय ग्रुप या पदावरती त्या ठिकाणी नोकरीला गेलेले आहेत. खरं तर अभिमान या गोष्टीचा आहे की पालकांनी दाखवलेला विश्वास या मुलांनी त्या ठिकाणी सत्यात केला आणि आमची जी टीम काम करते त्या टीमचं मनपूर्वक अभिनंदन. आणि आजचा जो आनंद उत्सव पालकांसमोर त्या ठिकाणी आम्ही घेतला त्याचं मूर्तिमंत उदाहरण असे हजारो विद्यार्थी गरुड झेपच्या आजपर्यंत घडलेत आणि त्यामुळेच कदाचित नवीन संजीवनी आम्हाला मिळते. धन्यवाद.
आज किती विद्यार्थ्याचा सत्कार करण्यात आला?
ज्यावेळेस प्रत्येक ब्रँचमधून त्या ठिकाणी मुलं त्या ठिकाणी सिलेक्शन होतात, आज इथे पंचवीस ते तीस विद्यार्थी त्या ठिकाणी जे सक्सेस झालेले आहेत त्यांचा सत्कार सोहळा झाला आहे आणि एकत्र सत्कार सोहळा ट्रेनिंग झाल्यानंतर अडीचशे मुलांचा त्या ठिकाणी घेण्यात येईल.
विद्यार्थ्यांना तुम्ही या निमित्ताने काय आवाहन करणार?
मी ग्रामीण भागातील तसेच शहरी भागातील दोन्ही विद्यार्थ्यांना एक सांगेन की नेव्ही आणि एअरफोर्स यामध्ये आपल्या गावातून कोणी लागलेलं नाही असंच आपल्याला दिसतं, पण येत्या पाच ते सात वर्षात गरुड झेपच्याच माध्यमातून सातशे ते आठशे विद्यार्थी नेव्ही एअरफोर्समध्ये गेलेत. म्हणजे कुठल्याही डिपार्टमेंटमध्ये नोकरी लागणं अवघड नाही आहे. तुम्ही तयारी करा, जिथं असेल तिथं आज ठरवा आणि आज जर तयारीला लागलात नक्कीच पुढच्या यादीमध्ये आपलं नाव असेल.
आज प्रमुख उपस्थिती
विद्यार्थ्यांना घडवण्याचं जे कार्य आहे गरुड झेपतर्फे कशा प्रकारे केलं जातं सर?
खरं तर आमची पूर्ण टीम जी सकाळ संध्याकाळ म्हणजे दिवसभर कामाला लागलेली असते, त्याचं फळ फलित असं असतं की यशामध्ये रूपांतर होतं.
आज प्रमुख उपस्थिती कोणाकोणाची होती?
ज्यावेळेस आम्ही गरुड झेपचे कार्यक्रम त्या ठिकाणी घेतात, आमच्यासाठी प्रमुख उपस्थिती लागलेल्या विद्यार्थ्याचे आईवडील असतात आणि तेच आमच्यासाठी सर्वात प्रमुख अतिथी आहेत.
चला, आपलं नाव सर? आपलं नाव सांगा.
मी प्राध्यापक डॉक्टर एस एस सोनवणे, गरुड झेप अकॅडमी, माझी संपूर्ण टीम ज्यांच्यामुळे आज या यशाचा दिवस आम्हाला बघायला मिळतो.
धन्यवाद.